नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलच्या सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्री विषयी काँग्रेस पक्षाच्या बिहारमधील नेत्यांनी केलेल्या असभ्य वक्तव्याचा आज काटोल शहरात तीव्र निषेध करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या अशोभनीय व अमर्याद वर्तनाचा जोरदार निषेध नोंदवला. राजकारणात मतभेद असू शकतात, पण पंतप्रधानांच्या मातोश्री बद्दल अश्लील भाषा वापरणे हे भारतीय संस्कृती व लोकशाहीच्या मूल्यांना धरून नाही. यावेळी वक्तव्य करताना भाजपाच्या नेत्या व माजी नगराध्यक्ष वैशाली ठाकूर व भाजप सर्व पदाधिकारी यांनी एकत्र येऊन या घटनेचा विरोध केला.